तुम्ही कधी फ्रीजमध्ये लिंबू ठेवून बघितलाय का? बरं चला.
हो, हाच तो फ्रीज आहे जो आपलं गणित चुकू देत नाही. आठवड्याभराचं पूर्ण भाज्यांचं नियोजन या फ्रीजमध्ये साठलेलं असतं, कारण हा त्या भाज्यांना खराब होऊ देत नाही. भाज्याच काय, आपल्या घरातील धान्य सुद्धा आता फ्रीजमध्ये यायला लागलंय, कारण ते खराब होत चाललंय. मग फ्रीज ते मेंटेन करतो नाही का? पण एखाद्या वेळेस असा विचार केलाय का की फ्रीज खराब झालं तर नक्कीच आपलं गणित चुकेल ना? मग हो, हे तेवढं मेंटेन ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. मग तुमच्याकडे सिंगल डोअर फ्रीज असो, डबल डोअर फ्रीज असो, ट्रिपल असो की त्याच्या पुढचा असो, कितीही छोटा किंवा कितीही मोठा फ्रीज असला तरी तो साफ राहणं आणि त्याची साफसफाई ठेवणं खूप गरजेचे आहे. बऱ्याचदा फ्रीजमध्ये असा काही वास येतोय, अशी काही दुर्गंधी फैलते की ती प्रत्येक फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तूला लागतो तो वास आणि मग कुठेतरी ते आपल्याला फेकूनच द्यावं लागतं. तुमच्याही फ्रीजमधून जर घाण वास येत असेल, फ्रीजचे गास्केट म्हणजे रबर खराब झाले असेल, फ्रीजचा प्रत्येक कानाकोपरा हा आता साफ करायवरती आला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सगळ्यात पहिले ज्या दिवशी तुम्हाला फ्रीज हे डीप क्लिनिंगला लावायचं आहे त्या दिवशी तुम्हाला दोन तास अगोदर फ्रीज हे बंद करून ठेवायचं आहे आणि त्यातलं प्रत्येक जे काही पदार्थ वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या बाहेर काढायच्या आणि फ्रीज बंद ठेवायचं. कारण जर सिंगल डोअरचा तुमचा फ्रीज असेल तर त्याच्या फ्रीजर सेक्शनमध्ये फार बर्फ साचलेला असतो, त्या बर्फाचं पाणी होणं गरजेचं आहे. जर आपण डायरेक्टली फ्रीज बंद केला, साफ करायला सुरुवात केली तर मग आपण साफ करतच राहू आणि वरून पाणी टपकतच राहील. मग अशा वेळेस फ्रीज हे रूम टेम्परेचरवरती येणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काहीच करायचं नाही, बंद करून ठेवायचं, त्यातील प्रत्येक वस्तू काढून ठेवायची, बाहेर काढायची. आता हे करत असताना काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, म्हणजे की यामध्ये ज्या पालेभाज्या, धान्य वगैरे ठेवलंय ते आधी काढून ठेवायचं, फ्रीज बंद केल्यानंतर काढायचं नाही, नाहीतर त्यामध्ये पाणी होईल आणि ते सुद्धा खराब होतील. त्यामुळे फ्रीज बंद करायच्या आधी तुम्ही खरं तर ते बाहेर काढू शकता. त्यांचं टेम्परेचर थोडंसं चेंज होईल, पण एक ते दीड तासामध्ये तुमचं फ्रीज व्यवस्थित डीप क्लीन होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मोलाचा ठरणार आहे. आजपासून आपण एक दिवाळी सिरीज चालू केली आहे. दोन ऑक्टोबरला आहे दसरा, त्यानंतर आहे दिवाळी, दहा ते पंधरा दिवसांनी दिवाळी आहे. मग अशा वेळेस आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपरा हा साफ आपण करत असतो आणि नंतर फराळाला सुरुवात करतो. तर यावर्षी आपण असं करणार आहोत की आपलं घर डीप क्लीन करत असताना आपल्याला थकवा येणार नाही ना, याची आपण पुरेपूर काळजी घेणार आहोत. आपण किच किचन जे आहे ते सगळ्यात शेवटी साफ करणार आहोत. पण किचन मधलं जे मोठं सगळ्यात मोठी इलेक्ट्रॉनिक वस्तू असते ती म्हणजे फ्रीज, ती आधी आपण साफ करून घेऊयात, कारण ती मेंटेन ठेवणं तेवढी गरजेची आहे. नंतर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला फक्त वरून हात त्याचा मारायचा आहे जेव्हा पूर्ण डीप क्लीन होईल. आणि किचन कसं डीप क्लीन करायचं आहे, हॉल, बेडरूम, कपाट कसं ऑर्गनाईज करायचं आहे, सगळ्यांचा तुम्हाला वन डे गॅप घेऊन व्हिडिओ येणार आहे. पंधरा दिवसाची ही सिरीज असणार आहे. प्रत्येक वन दिवस गॅप घेतल्यानंतर तुम्हाला एक जबरदस्त असा क्लिनिंग व्हिडिओ बघायला भेटणार आहे. त्यामुळे आजपासून त्याला सुरुवात झाली आणि आपल्या सगळ्यात मोठ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूपासून, ती म्हणजे सगळ्यात मौल्यवान वस्तू असं मला वाटतंय, ते म्हणजे फ्रीजपासून सुरुवात करूया. चला व्हिडिओला सुरुवात करू.
स्टेप नंबर फर्स्ट म्हणजे फ्रीज रिकामे करणे. फ्रीजवरचं, फ्रीजला जर काही डेकोरेशन असेल ते सगळं काही आपल्याला रिमूव्ह करायचं आहे, पण त्याआधी मात्र बटन बंद करायचं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकताय की आपलं जे फ्रीज असतं ना, खरंच तर त्याच्या वरचं सुद्धा म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढी जागा असेल ना ती सुद्धा कमी पडायला लागते याच्या पुढे. तुमच्यासोबत असंच असणार. आणि अशा कव्हरचा वापर केला तर फ्रीजचं जे काही टॉप आहे ना ते घाण होत नाही, कारण आपण किचनमध्ये फोडणी देत असतो, त्यामुळे फ्रीजमध्ये फ्रीजच्या जे वरचं आहे किंवा बाहेरचं आहे त्याला नेहमी हात मारला पाहिजे. पण अशा कव्हरचा वापर केला तर मग ते काम कमी होतं. त्यानंतर सेकंड स्टेप आहे ते म्हणजे आपल्याला आतून फ्रीज पूर्ण जे आहे ते व्यवस्थित ज्यामध्ये जे काही पदार्थ वगैरे असेल जे सडू शकतात, जसं काही पालेभाज्या वगैरे असेल किंवा मग अशा तुम्ही माझ्यासारखं रवा, बेसन, डाळी, कडधान्य सगळं फ्रीजमध्ये जर ठेवत असणार. मी फ्रीजमध्ये यासाठी ठेवलं कारण इकडे धोधो पाऊस आहे, बाहेर माझं सगळं खराब होतं, त्यामुळे पावसाळ्यामध्ये मी हे फ्रीजमध्येच ठेवत असते. बाकी ऋतूमध्ये नाही ठेवत, पण पावसाळ्यात हे फ्रीजमध्येच असतं. तर हे जेव्हा करतो तर काय होतं, जे कडधान्य धान्य डाळी आहेत तर त्यांचं ना टेम्परेचर थोडंसं चेंज होतं आणि मग नंतर हे फ्रीजमधून डायरेक्ट आपण बाहेर ठेवलं तर काय होतं की त्या त्याला पाणी सुटायला लागतं बाहेरच्या भागाहून. त्यामुळे आधी त्याचे कंटेनरचे जे झाकण आहेत ते एकदम एअरटाईट करून ठेवायचे, बाहेर काढायचे आणि जेव्हा नंतर पुन्हा ठेवणार तर व्यवस्थित पुसून मग आतमध्ये ठेवायचं. थर्ड स्टेप आपल्याला ती आहे ती म्हणजे यामधले जे काही सगळे रॅक वगैरे आहेत ते सगळे रिमूव्ह करणे. आणि फोर्थ स्टेप आहे ती म्हणजे हे क्लीन करणे. आता बघा, हे एकदम सांभाळून करायचं आणि हे करत असताना फक्त मी डिशवॉश लिक्विडचा वापर करत आहे आणि घासणी एकदम सॉफ्ट आपल्याला घ्यायची आहे. आता आपण सगळ्यात पहिले फ्रीज रिकामा केला तर तो उघडा करून ठेवायचा, जेणेकरून जर सिंगल डोअरचा फ्रीज असेल तर त्यामधलं पूर्ण बर्फ जो आहे तो वितळेल तोपर्यंत. आणि स्टेप नंतर त्या पुढची घ्यायची ती म्हणजे हे सगळं क्लीन करायचं, कारण जोपर्यंत आपण फ्रीज मग क्लीन करायला घेऊ तोपर्यंत हे सगळे ड्राय होत जातील रॅक. आणि जेव्हाही तुम्ही डी फ्रीज हे डीप क्लिनिंग करता तर फक्त पुसणं हे नसतं, तर त्यामध्ये प्रत्येक रॅक, कंपार्टमेंट हे सगळं काही आपल्या हाताने आपण घासून ठेवणं गरजेचं आहे. आता मी तर म्हणेल जर नेहमी नेहमी जर आपण साफसफाई करत राहिलो तर सहा महिने पण डीप क्लिनिंग करायची गरज फ्रीजला पडत नाही. त्यामुळे आधी सगळ्यात पहिले हे घासून घेतलेले आहेत आणि जर आपण नेहमी नेहमी जर साफ करत राहिलो तर हे जास्त चिकटसुद्धा होत नाही. बऱ्याचदा फ्रीजमध्ये सुद्धा सांडलं जातं किंवा काही पावडर वगैरे असतात ते सांडून जातात, दुर्गंधी येते. सो अशा वेळेस आपल्याला जर काही झालं असेल तर तेव्हा तर आपण हे साफ करतोच.
पण अशा पद्धतीने केलं तर मग याला पिवळसर डाग वगैरे असं होत नाही. तर या पद्धतीने मी व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. आताच एक दोनच महिने झाले असेल मी साफसफाई केली होती, पण आता दिवाळीची दसऱ्याची साफसफाई चालू आहे, त्यामुळे घरातील प्रत्येक कानाकोपरा आपला साफ झालाच पाहिजे. तर सगळे काही जे आहे मी साफ करून घेतले. आणि कसं आहे, पावसाळा चालू आहे त्यामुळे बाहेर ऊन नाही, खरं तर हे उन्हातच ड्राय करा, पण ऊन नव्हतं, त्यामुळे मग मी काय केलं, खाली चटई वगैरे टाकली आणि चटईवर हे सगळं ड्राय केलं आणि फॅन चालू केला, तरी व्यवस्थित ड्राय होऊन गेलं. आता त्यानंतरची स्टेप आहे फिफ्थ स्टेप नंबर फिफ्थ, ती म्हणजे आपल्याला फ्रीज साफ करायचा. तर इकडे मी पाणी घेतलं आहे रूम टेम्परेचरवरचं, त्यामध्ये डिशवॉश टाकलेला आहे. तुम्ही बेकिंग सोडासुद्धा यामध्ये टाकू शकता, म्हणजे फ्रीजमध्ये जर दुर्गंधी येत असेल ती नाहीशी होईल. आणि त्यासोबत तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. त्यानंतर किचन टॉवेलचा वापर करते. बिलकुल तुम्हाला इकडे सॉफ्ट अशा रुमालाचाच वापर करायचा आहे, कारण याला स्क्रॅचेस पडू शकतात आणि हे व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आता हे साफ करत असताना तुम्हाला दोन स्टेप फॉलो करावे लागतील. पहिली स्टेप म्हणजे ही असणार आहे की जेव्हा तुम्ही हे साफ करता तर जो कपडा आहे ना तो ओला होतो, तर बऱ्याचदा एक ओला कपडा ठेवायचा आणि त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं या पद्धतीने. असं केलं की मग काही पाण्याचे वणसुद्धा उमटत नाही आणि लगेच आपलं फ्रीज ड्राय होऊन जातं. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या फ्रीजला रूम टेम्परेचरवरती येऊ देता तेव्हा तुम्ही क्लीन केल्यानंतर सुद्धा फ्रीजमध्ये जे आहे तुम्हाला पाण्याचे दव जे आहे ते साचलेले दिसणार नाही. त्यामुळे मी आधी सांगितलं की दोन ते तीन तास फ्रीज हे रूम टेम्परेचरवरती येऊ द्या, त्यातले सगळे पदार्थ वस्तू सगळ्या बाहेर काढा आणि नंतर साफ करा. जर अशा पद्धतीने बुरशी वगैरे लागली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही याच पद्धतीने तुम्हाला साफ करायचं आहे. या पद्धतीने बघा, आपण याला रूम टेम्परेचरवरती येऊ दिलं तर सगळं याचं जे काही बर्फाचं आहे ते पाणी झालेलं आहे आणि असं उघडून ठेवल्यामुळे ते एकदम रूम टेम्परेचरवरती आलंय, त्यामध्ये बिलकुल आता थंडी हवा वगैरे काहीच नाहीये. या पद्धतीने आपल्याला साफ करायचं आहे. आता बघा, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला भरपूर असं लाईट बिल येतं, तर ना प्रत्येक वेळी एक गोष्ट चेक करायची, ती म्हणजे ह्या रबर जे फ्रीज आहे याचं गास्केट म्हणजे जे रबर आहे ते व्यवस्थित क्लीन आहे की नाही. तर त्यासाठी काय करायचं, झा झाकण लावायचं, म्हणजे फ्रीजचा दरवाजा लावायचा, तिथे एक कागद ठेवायचा. तो कागद जर पटकन बाहेर आला तर समजून घ्यायचं की हा फ्रीजचं गॅस्केट हे ढिलं झालं आहे आणि यामधली जी आतली थंडी हवा आहे ती बाहेर येते, बाहेरली गरम हवा आत जाते. आणि जर तो कागद तुम्हाला असा थोडासा प्रेशर देऊन बाहेर काढावा लागला तर समजून घ्यायचं तुमचं जे काही गास्केट आहे ते एकदम प्रॉपर आहे, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. पण गास्केटमध्ये सुद्धा कचरा साचला जातो, तो कसा साफ करायचा हे समोर मी सांगते. आता जिथे आपण हे असे रॅक लावतो तिथे असं असतं बघा, तिथे सुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचं. तर इकडे मी व्यवस्थित साफ करून घेतलं. त्यानंतर बाहेरील बाजूसुद्धा अशाच पद्धतीने साफ करून घेते. का तर बाहेरील बाजू फार चिकट चिवट होते, त्यामुळे आपण यामध्ये डिशवॉश लिक्विड टाकलेलं आहे. आणि रोज स्वयंपाक करत असताना पिठाचे हात, आपले भरके हात सुद्धा याला लागतात. आता बघा सगळं साफ झालंय, पण मागची बाजू आपण नेहमी विसरतो. तर तुम्ही बघू शकता बिफोर कंडिशन याची कशी आहे. तर हे सुद्धा साफ करायचं आहे आपल्याला, पण हे साफ करत असताना फार काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे.
थोडं टाईम घेतला तरीही चालेल. तर आधी आपण हे साफ करून घेऊया. तर याला सुद्धा एकदम ओलसर करून एकदम पिळून घेतलं, पूर्ण ड्राय करून घेतलं आणि नंतर पुसते. तुम्ही हे कोरड्या कपड्याने सुद्धा पुसून घेऊ शकता. लक्षात घ्या, बटन बंद करायचं आहे, पिन काढून घ्यायची आणि नंतरच हे काम करायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जिथे फ्रीज आपण ठेवतो ना तर तिथे रोज रोज तिथून खालून झाडता येत नाही व्यवस्थित प्रॉपर. तर हे आहे आपलं कंडेन्सर, जे सगळ्यात मेन आहे, आपण मोटार म्हणू शकतो. तर हे क्लीन करण्यासाठी या ब्रशचा वापर करते. पण बघा इथे वायर आहे, त्यामुळे ब्रश जिथे जाईल फक्त तिथलं साफ करा, नाही जास्त साफ झालं काहीच हरकत नाही. किंवा तुमच्याकडे जर व्हॅक्यूम क्लीनर असेल तर तुम्ही त्याचा नक्की वापर करू शकता हे साफ वगैरे करण्यासाठी. एकदम जबरदस्त असा रिझल्ट त्याचा सुद्धा मिळतो. तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करू शकता, नसेलच तर अशा पद्धतीने तुम्ही साफ करा. बघा आता मी माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर असून सुद्धा मला तेव्हा ते सुचलं नाही. असंच असतं कधी कधी आपण कामात असतो आणि त्या गोष्टी होत नाही. पण वायर असलं तिथे मी जास्त डोकं लावत नाही, कारण आपण साफ करायला गेलो एक आणि दुसरंच झालं तर रिकामं काम. आणि इथलं सुद्धा व्यवस्थित घासून घेतलं आणि आता पुसून घेतेय, सो हे सुद्धा क्लीन झालं. अशा पद्धतीने जिथे जिथे आपला रोज हात नाही होत तर हे करत असताना एक महिन्याने थोडं सरकून घ्यायचं आणि तिथली जागा साफ करून घ्यायची. मागचं सुद्धा बघा किती घाण झालं होतं, तर ते सुद्धा ओल्या कपड्याने पुसून घेते. या पद्धतीने पूर्ण जाळे त्यावरती झाले होते. तर स्टेप बाय स्टेप आपण हे साफ करतोय. जेव्हा आपण किचन साफ करणार आहोत तेव्हा आपण तर ह्या पूर्ण फरशा घासणार आहोत. आता बघा जर गास्केट ढिल्लं झालं असेल तर जुनं टूथब्रश घ्यायचा आणि अशा पद्धतीने पूर्ण गास्केट साफ करायचं किंवा पूर्ण गास्केट रिमूव्ह करायचं. गरम पाण्यामध्ये ते टाकायचं, एक ते दोन तास गरम पाण्यामध्येच राहू द्यायचं आणि नंतर ब-, लावून बघायचं. जर ते तरी पण नाही व्यवस्थित झालं तर मग टेक्निशियनला बोलवायचं आणि मग व्यवस्थित ते करून देतात. आता सगळं साफ झालं, आता हे व्यवस्थितरित्या जिथे होते तिथे ठेवलं. पण यामधला आजूबाजूला तुम्हाला स्पेस ठेवायचाच आहे. जर आजूबाजूला स्पेस ठेवला नाही तर कंडेन्सरवरती लोड येतो आणि तुमचं जे फ्रीज आहे ते लवकर खराब होऊ शकतं. तुम्ही बघू शकता मी मागे सगळा स्पेस ठेवलाय. बघा किती छान आपलं फ्रीज आहे ते क्लीन झालंय. आणि फ्रीज जेव्हा क्लीन असतं ना तर वाव, खूप भारी वाटतं. ऑर्गनाइज पद्धतीने जर आपण फ्रीज ठेवलं ना तर ते सुटसुटीत सुद्धा दिसतं आणि फ्रीज जेवढं सुटसुटीत तेवढंच चांगलं. त्यानंतर बघा अशा पद्धतीच्या शीट तुम्हाला नेहमी वापरायच्यात आणि लाईट कलरच्याच वापरायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या फ्रीजमध्ये जो आहे डार्क कलरच्या शीट वापरल्यामुळे पूर्ण अंधार येतो, तर तो अंधार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. प्रत्येक क-, याच्यामध्ये मी जे आहे ह्या शीट वापरते. पहिले मी डार्क कलरच्या वापरत होते, पण मला तो डिफरन्स समजून आला म्हणून मी माझ्या एक्सपिरियन्समधून तुम्हाला सांगते आहे. त्यानंतर मी अशा व्हाईट कलरच्या घेतल्या ज्या मला, अ, अगदी शंभर रुपयालाच पडल्या होत्या सहा. तर या पद्धतीने सगळं जे आहे साफ केलं आणि आता लगेच रचून ठेवतेय. तर हे कंटेनरसुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतले आहे आणि हे कंटेनर जो भाजी संपली ती भाजी, अ, संपल्यानंतर ती घासणं होतातच.
तर हा सगळा सेट झालाय आपला फ्रीज. तर हा सेक्शन तुम्हाला रिकामा दिसतोय, तर इथे जे काही दही वगैरे दूध वगैरे असेल, जर काही पॉकेट्स असतील तर ते ठेवण्यासाठी मी याचा वापर करते. त्यानंतर इथे असतं रोजची काही भाजी उरली असेल, तसं तर उरत मी ठेवत नाही फ्रीजमध्ये, पण आता बघा ना, पाव दही यामध्ये काढून ठेवलं आहे किंवा मलाई असेल ते सगळं यामध्ये असतं, जे की आता आता बघा, हे बॉक्सेस ना फार स्वस्त आहेत आणि मेनली सगळ्यांच्या फ्रीजमध्ये सगळ्यांनी हे घेतलेत, पण मला ना हे जास्त युजफुल वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे हा पूर्ण सेक्शन जो आहे ह्या बॉक्सेसनी कव्हर केला आहे. यामध्ये आता भाजीपाला बसत आहे, पण आता हा भाजीपाला जे आहे मी अशा पद्धतीने बघा माझ्याकडे जाळ्या आहेत, या मस्त अशा बॅग्स आहेत ज्याला जाळ्या आहेत, ब्रिदेबल आहेत. तर ह्या ह्या सेक्शन जो स्पेसिफिक आपण भाजीपाल्यासाठी ठेवण्यासाठी करतो हा रिकामा राहतोय. पण याचा उपयोग काय? मग अशा वेळेस ह्या ज्या बॅग्स आहेत याचा वापर करून आपण इथे सगळा भाजीपाला स्टोअर करू शकतो. आता एवढं आहे की यामधलं जे काही मॉइश्चर आहे ते याच्यामध्ये राहतं, पण आपण एका हप्त्याचा जास्तीत जास्त भाजीपाला ना आणत असतो आणि तो ह्या बॅग्समध्ये एकदम व्यवस्थित राहतो असं मला वाटतं. त्यामुळे माझं मत असं आहे, तुम्हाला कसं आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला हे घ्यायचं तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ह्या बॅग्स घ्या. आणि हे जे घेणार असाल आणि तुमचं सिंगल डोअरचं फ्रीज असेल तर अशा वेळेस एक कप्पा पूर्ण याला जाणार आहे. सिंगल डोअरच्या फ्रीजमध्ये ऑलरेडी जागा कमी असते. सो अशा वेळेस हे बघा अशा पद्धतीनं स्टोअर करून घ्यावं लागतं. तर हे गोष्टी ज्या आहेत तिथेसुद्धा मला अजून डाळी वगैरे स्टोअर करायच्या, त्यासाठी आता याने पूर्ण हा कप्पा घेतला आहे, सेक्शन घेतला आहे, त्यामुळे मग कुठेतरी जागा कमी पडते. दही वगैरे असेल ते सगळे यामध्ये असतं, त्यामुळे हा थोडासा सेक्शन मी मोठा ठेवला आहे जेणेकरून मोठ्या गोष्टी यामध्ये बसतील किंवा ऐनवेळी पाहुणे वगैरे आले तर काही ठेवायचं असेल तर इथे. आणि खालचा जो सेक्शन आहे तिथे तो भाजीपाला कंटेनर्स वगैरे नाही आहे, मी असं सरळ सिंपल माझं असतं. तुम्ही बघू शकता एग्ज वगैरे आहेत खाली, सगळं काही साठवून ठेवलं, कारण घरी गेले होते तेव्हा सगळे मसाले खराब झाले, त्यामुळे सर्व फ्रीजमध्ये ठेवले, भले चव बदलो का नको असं ठेवून दिलं. त्यानंतर इकडे बघू शकता, इकडे सगळ्या डाळी आहेत, जेवढ्या मावतील तेवढ्या यामध्ये ठेवल्यात, अजून बाकी जे खाली मला ठेवायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रुट्स वगैरे कडधान्य सगळं काही यामध्ये ठेवलेलं आहे. तर फ्रीजर सेक्शन माझा पूर्ण यानेच कव्हर झाला. यामध्ये जो आईस ट्रे होता तो मी काढून ठेवलेला आहे, जेणेकरून मला याचा चांगलं असं युटिलाइज करता येईल. असंही आपण तर बर्फाचं काही काम नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. वरच्या बाजूला अशा पद्धतीने मी सगळे लावलेले आहेत स्टिकर, मॅग्नेट मॅग्नेट थोडेफारच लावले, जास्त नाही लावले, कारण पुसून घेताना मग ते पुन्हा काढा लावा असं होऊन जातं. आणि एकदा मी काय केलं होतं स्टार्टिंगला की घासणीने बघा याचं घासलं होतं, त्यामुळे याला स्क्रॅचेस पडले होते. तर ओल्या कपड्यानेच पुसून घ्यायचं जेणेकरून स्क्रॅचेस पडणार नाही. फक्त हात जरी फिरवला रोज किंवा दोन दिवसातून एकदा तर आपल्याला डीप क्लिनिंग करायची गरज नाही. आता हा फ्रीज आपण डीप क्लीन केला तर हा फ्रीज आता आपल्याला लग जवळजवळ दोन तीन महिने डीप क्लीन करायचं गरज नाही. आणि जर मी हा नेहमी साफ करत गेले तर मग तर डीप क्लीन करायचा विषयच येत नाही.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला या फ्रीजची डीप क्लिनिंग? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. फेसबुकवर बघत असणार तर फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे फ्रीज जेव्हा आपण डीप क्लिनिंग करत आहोत आणि जेव्हा फ्रीज हे क्लीन होतं त्यानंतरचा जो काही रिझल्ट मिळतोय आपल्याला क्लीन झाल्यानंतरचा, तो आपल्याला हे फ्रीज क्लीन करत असताना जो थकवा आलेला आहे तो पूर्ण नाहीसा करतो. आता मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशाला हवा, कशावरती हवा आहे, कशाची साफसफाई तुम्हाला खरं तर बघायला आवडेल, हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.